कुणाल बाबा, दाजी साहेबांचे स्वप्न पूर्ण करा, आमची तुम्हाला साथ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मंत्री स्वर्गीय रोहिदास पाटील यांच्या अभिवादन सोहळ्याला उपस्थिती राहून हे उद्गार काढलेत. अतिशय विनम्र स्वभाव हे दाजी साहेबांचे वैशिष्ट्य होते. विधिमंडळात विरोधी पक्षातील सदस्यांशी ते सौजन्याने वागायचे. दाजी साहेबांसारखा स्वभाव आणि कार्यपद्धती कुणाल बाबांनी स्वीकारला आहे, असे उद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धुळ्यात काढलेत. महाराष्ट्राचे माजी मंत्री लोकनेते दाजी साहेब व रोहिदास पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त आज अभिवादन व जनसेवा पुरस्कार वितरण सोहळा शहरातील SSVPS महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित केला होता. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मध्य प्रदेशाचे नगर विकास व संसदीय कार्यमंत्री कैलास विजयवर्गीय होते. या प्रसंगी राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, खासदार स्मिताताई वाघ, आमदार काशीराम पावरा, आमदार अनुप अग्रवाल, आमदार सत्यजित तांबे, आमदार राजेश पाडवी, आमदार दिलीप बोरसे, आमदार मंजुळताई गावित, अरुणभाई गुजराती, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, लताबाई रोहिदास पाटील, सामाजिक कृतज्ञता ट्रस्टचे अध्यक्ष विनय रोहिदास पाटील, माजी आमदार कुणाल रोहिदास पाटील, सो अश्विनीताई कुणाल पाटील, रायबा कुणाल पाटील, युवा नेते आविष्कार भुसे, महामंत्री विजय पाटील, दिनेश बच्चाव, संजय शर्मा, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, बापू कलाने, पुरस्कार्थी ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश आमटे, सो मंदानिकाताई आमटे यांच्यासह श्री राजूदादा पवार, नगरसेवक मोवाडी, श्री छोटूभाऊ रवंदळे, श्री ज्ञानेश्वर पाटील, मंडळ अध्यक्ष श्री बटूभाऊ शिंदे, श्री विनीत पाटील, श्री तुकाराम पाटील, श्री बटू मिंड, श्री बालाजी सोनवणे, श्री निलेश मिंड, श्री गणेश चौधरी, श्री मुकुंदाबा पाटील, श्री राजेंद्र पाटील, रामदास वायसे, श्री समाधान पाटील, श्री छगन पाटील, श्री महारू पाटील, श्री पवन मिंड, श्री छोटूभाऊ गोसावी, श्री विनोद जोशी सर, मोरे सर व आदी मान्यवर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विकास करण्याकरता काय करता येईल याची संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये असते. ते एक दृष्टी असलेले राजकारणी आहे. केवळ राजकारणाकरता राजकारण करणारे कोणाला बाबा नाही, तर त्यांना विकासाची एक दृष्टी आहे. आणि म्हणूनच मला आनंद आहे की त्यांच्यासारखा एक नेता हा आता आमच्यासोबत मुख्य धारेमध्ये आलेला आहे. खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
त्यामुळे बाबा, दाजी साहेबांनी पाहिलेली जी स्वप्न आहे, आता ती पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि तुम्हाला साथ देण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. आपण करू. मागच्या काळामध्ये इथलं थेट पाईपलाईननी धुळ्याकरता जे काही पाणी आपल्याला द्यायचं होतं, त्याचंही काम आपण त्या ठिकाणी केलं आणि मला विश्वास आहे, आता कालच माननीय प्रधानमंत्री महोदयांना मी भेटलो. महाराष्ट्रामध्ये जी पूर परिस्थिती आहे, आम्हाला डिफेन्स कॉरिडॉर तयार करायचा आहे, रक्षा कॉरिडॉर तयार करायचा आहे, कारण डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग हे सर्वाधिक रोजगार देणारं अशा प्रकारचं क्षेत्र झालेलं आहे. आणि त्यांना तीन कॉरिडॉर मी मागितलेले आहेत. त्यातला एक कॉरिडॉर हा नाशिक आणि धुळे, हे मला सांगताना आनंद वाटतो की नाशिक आणि धुळ्याचा कॉरिडॉर हा मी त्या ठिकाणी रक्षा कॉरिडॉर म्हणून तयार करू इच्छितो, जेणेकरून आपल्या धुळ्यातल्या तरुणाईच्या हाताला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम मिळेल. मला एक गोष्ट अजून सांगायची आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्या नंदुरबारमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात भाई इन्व्हेस्टमेंट यायला लागली. गेल्या चार इन्व्हेस्टमेंट एमओयू ची सिरीज जर आपण पाहिली, तर या चारही सिरीजमध्ये नंदुरबारमध्ये आता इन्व्हेस्टमेंट आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात 15-20 हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आता नंदुरबारमध्ये येते आहे. त्यामुळे धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, तिकडे अहिल्यानगर असेल किंवा जळगाव असेल, जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे, आता हा भाग शेती तर इथली महत्वाची आहेच, पण शेतीसोबत औद्योगिक महत्व देखील या भागाला येण्याकरता एक मोठा प्रयत्न आपण सुरू केला आहे आणि त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. आज एका गोष्टीचा अजून मला आनंद आहे की लोकनेते दाजी साहेबांच्या स्मृतीप्रित्यर्थ देण्यात येणारा पहिला जनसेवा पुरस्कार हा या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं परिवर्तनीय, ट्रान्सफॉर्मेशनल अशा प्रकारचं कार्य केलं आहे, त्या डॉक्टर प्रकाश आमटेंना या ठिकाणी आपण दिला. मगाशी कैलासजींनी उल्लेख केला की या ठिकाणी आदरणीय बाबा आमटेंनी ज्या प्रकारे कुष्ठरोग्यांची सेवा केली आणि त्यातनं आनंदवनचा प्रकल्प हा उभा राहिला आणि त्यातनं खूप मोठं काम हे केवळ कुष्ठरोग्यांकरता नाही, तर आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता हे त्यातनं उभं राहिलं. बाबांनी भारत जोडो यात्रा केली.